ए, काय करायचं ते करून घ्या रे. आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. नारायण भाऊंचा पत्ता कणकवली आहे, सागर बंगला कस काय? काय वाटलं असेल नारायण भाऊच्या जीवाला? तो आता गोडवे गातोय, आदरणीय सन्माननीय एकनाथ भाई शिंदे, आदरणीय सन्मान, आदरणीय अरे काय, गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे. गद्दारासाठी दुसरा कुठलाही शब्द नाही. पोलीस हो, रेकॉर्ड करा, काय गुन्हा टाकायचा ते टाका. आम्ही मनोज जरांगेची SIT चौकशी लावत आहोत. जर तुम्हाला शिवीगाळ केलेली जमत नाही आणि म्हणून तुम्ही गुन्हे दाखल करणार असाल जरांगेवर, नितेश राणेने ज्या पद्धतीने आई बहिणीवरून शिव्या दिल्या त्याच्यावर कुठली चौकशी लावणार आणि कुठला गुन्हा दाखल करणार आहात? शिवछत्रपतींची शपथ घेऊन आम्ही आरक्षण देणार आहोत म्हणतात आणि जरांगे सारख्या, ठीक आहे ना, जरांगे जास्त शिकलेले नसतील, तुम्ही सांगायचं ना समजावून. मंगेश चिवटे कशासाठी पाठवत होता 10-10 वेळा? सांगायचं त्याने समजावून काय ते, की अधिसूचना आणि अध्यादेशामध्ये फरक असतो म्हणून. आणि म्हणून आता जी काही तुम्ही ट्रॅप लावायचा प्रयत्न करताय, हा मागे आहे का, कोण मागे आहे, कोण बोलवितात, कारण एखादा सत्ताधाऱ्यांचा आमदार जेव्हा उठतो आणि सांगतो, ए काय करायचं ते करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. हा, मला आश्चर्य वाटलं. माझी जेवढी माहिती आहे त्या माहितीनुसार नारायण भाऊंचा पत्ता कणकवली आहे, सागर बंगला कसं काय? मला वाटलं पत्ता बदलला असेल. मी सागर बंगल्यावर विचारायला गेलो तर म्हटले अहो इकडे देवेंद्र भाऊच राहतात. काय वाटलं असेल नारायण भाऊच्या जीवाला, काय वाटलं असेल? असो, तरी पण आम्हाला काही म्हणायचं नाही. त्याच सत्ताधाऱ्याचा आमदार असणारा, आता हे आमचे छोटे भाचे आहेत सगळे, थोडी संस्कारांची कमतरता पडते. काय म्हणतायत की अय पोलीस हो, काय व्हिडिओ रेकॉर्ड करता? माझेही करतात ते रेकॉर्ड. हे दादा इकडे आता बिना मोबाईलचे थांबलेत पण रेकॉर्डच करतात व्हिडिओ. ह्यांना सगळ्यांना आदेश आहे. अहो ताई, मी पण प्रशासनात काम केलंय, अधिकारी म्हणून काम केलंय, कॉप्या करून पास नाही झाले आणि टेलिप्रॉम्प्टरवर भाषण देत नाही ताई, अजिबात नाही. आणि म्हणून वाचून तर अजिबातच नाही. हे फक्त पुराव्यासाठी कागद ठेवलेले असतात. काय पोलिसांचा गैरवापर केला गेला बघा. नितेश राणेने सांगितलं की I police हो, काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचे ते करा, माझं कुणी काही करू शकत नाही. काय कराल फार फार तर व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकांना दाखवाल. किती मस्त बालपणा आहे हा. प्रशासकीय क्षेत्रामधल्या अधिकाऱ्यांना प्रभावित करणे, त्यांना भीती दाखवणे, धमकावणे, त्यांच्या कामात अडथळा आणणे हा कलम 353 नुसार गुन्हा आहे. नितेश राणेचं हे वक्तव्य म्हणजे एका अर्थाने पोलीस कर्मचाऱ्यांना प्रभावित करणे, घाबरवणे, धमकावणे आहे. का नितेश राणेवर गुन्हा दाखल झाला नाही? गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं. मला पोलिसांकडून जास्त अपेक्षा आहेत की अरे तुमच्या वर्दीचा अपमान व्हायला लागला, धडधड तुमच्या वर्दीचा अपमान करायला लागले आणि एकाही पोलिसाने सिंगल ट्वीट करू नये, एकाही पोलिसाने अर्ज करू नये, एकाही पोलिसाने बोलू नये याच्यावर. एकही पोलीस बोलत नाही की अरे आमची गरिमा काय आहे.
आमचा धाक कसा राहील? पोलीस तर पोलीस सोडा, त्या त्या खात्याचे कर्मचाऱ्यांची काळजी घेणे हे त्या त्या खात्याच्या मंत्र्याचे पालक म्हणून काम असते. देवेंद्रजींनी तरी किमान स्वतः निर्देश द्यायला हवे होते की नितेश राणेच्या या वह्यात वक्तव्यामुळे त्याच्यावर 353 दाखल करून घ्या. पण नाही करू शकले असं देवेंद्र भाऊ, असं करू शकले नाही. त्याचा परिणाम काय झाला दादा हो? त्याचा परिणाम हा झाला की पोलिसांबद्दल आदर, आपुलकी, धाक, वचक राहिला नाही. आणि तो वचक न राहिल्यामुळे दिवसा ढवळ्या, पूर्वी लोक किमान अंधारात निर्जन ठिकाणी तरी गुन्हे करायचे, दिवसा ढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालायला लागली माणसं. धाक नाही राहिला काहीच, काही धाक राहिला नाही. या सगळ्यांवर बोललं पाहिजे म्हणून ही मुक्त संवादाची यात्रा होती. या मुक्त संवादामध्ये आम्ही अनेक मुद्दे मांडत होतो की काय पद्धतीने हे गलिच्छ राजकारण केलं जात आहे. म्हणजे ही जी काही अशी जी माणसं आहेत, आणि त्याने मी बघितलो, अरे बापरे काय भाषा होती पठ्ठ्याची. नरेश म्हस्के सारखा माणूस, खरं तर विचारे दादा बाकी काही असो, मला तुमचं सगळं पटतं, सगळं आवडतं, पण मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. तुमची चूक झालेली आहे, फार चूक झाली आहे तुमची. चालला होता नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये, तर का त्याला गाडीत घालून परत आणला तुम्ही? चालला होता ना चांगला, आणि का चालला होता? याच मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे सोबत त्यांचा अजिबात आडवा विस्तव जात नव्हता म्हणून तो चालला होता. गाडीत घातला तुम्ही, नेला त्याला क्षणभर विश्रांती हॉटेलवर बसवला उद्धव साहेबांच्या समोर. तो आता गोडवे गातोय, आदरणीय सन्माननीय एकनाथ भाई शिंदे, आदरणीय सन्मान, आदरणीय अरे काय भाषा काय त्याची, भाषा काय करतो? त्याच्यासारखी भाषा मी वापरू शकत नाही. भाजपच्या आक्रस्ताळ्या बायकांची भाषा मी वापरू शकत नाही, कारण मी वारंवार सांगते की माझ्यावर माझ्या पक्षप्रमुखाचे, माझ्या आईबापाचे, माझ्या कुटुंबाचे अत्यंत चांगले संस्कार आहेत. ती भाषा आम्ही वापरू शकत नाही. पण जी नरेश म्हस्केने भाषा वापरली ती पुरावा देणारी आहे की जिसकी जैसी परवरिश होती है वो उसी भाषा में बात करता है. म्हस्केंच्या संस्काराचा तो भाग आहे, पण म्हस्केसारख्या माणसांना अजून सांगितलं पाहिजे. खरं तर मला अशा झिगूर मंगूर लोकांवर बोलायला आवडत नाही, अजिबात आवडत नाही, आपला तो स्वभाव नाही. पण कधी कधी म्हातारी मेल्याचे दुःख नसते, काळ सोकावतो म्हणून बोललं पाहिजे. काय म्हणले ते? बाहेरून येता बोलता, बाहेरून येता बोलता. हो हो, मी ठाण्याची राहणारी नाही. आणि आदित्य साहेबही तिकडून इकडे बोलायला आले आणि बाहेरून येता आणि बोलता. तर नरेश म्हस्के सारख्या माणसांना सांगितलं पाहिजे, म्हस्के 50-50 सरकारी पैशातनं, कट कमिशनमधनं, डेव्हलपर्स आणि इकडून तिकडून दाब दडप करून पैसा कमवून 5-50 गार्डमध्ये फिरणं, याला फार मी मर्दानगी शब्द नाही वापरणार, कारण महिला शक्तीचा माझ्या मनात प्रचंड आदर आहे. याला अजिबात काही वीरश्री आणि याला शौर्य म्हणत नाहीत. आणि तुम्ही जे सांगताय, म्हणजे मस्केसारखे माणसं जे सांगतात बाहेरून येऊन कुणीतरी बोललं तर मस्के अपने इलाके में कुत्ता भी शेर बनता है. मजा तो तब है कि इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है. आणि हो, नरेश मस्केचे खबरे आजूबाजूला असतील आणि मोबाईल चालू असेल तर चालू ठेवा रे, रेकॉर्ड करा. नसेल तर लिंक पाठवा, लाईव्हची लिंक पाठवा मस्केला आणि लिंक पाठवून सांगा काय बाहेरून एकटी चाले बरं का, 5-50 बॉडीगार्ड घेऊन आले नाही, एकटी चाले. कारण माझा फंडा आहे, कळप लांडग्यांचे असतात, वाघीण एकटीच येते. आम्हाला शानपण सांगताय. हैला 10-5 वर्षाखाली कुठं राहत होता तुम्ही, आता कुठं हायसा, कशामुळं हायसा, काय चाललेलं आहे हे आम्हाला कळत नाही. हा, अरे पण काही जरी केलं तर गद्दार गद्दारच असतो. गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे. गद्दारासाठी दुसरा कुठलाही शब्द नाही. पोलीस हो, रेकॉर्ड करा, काय गुन्हा टाकायचा ते टाका. गद्दार गद्दारच असतो, गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे. गद्दारांसाठी दुसरा कुठलाच शब्द नाहीये. मस्केने गद्दारी केलेली आहे, पुढे बोला. आणि हो, हे सगळे हे आमचे TV9चे भाऊ, ABP माझाचे, हे सामवाले, पुढारीवाले आमचे जे भाऊ आहेत ते उद्या लगेच बूम घेऊन जातील. मस्के जे तुमच्याबद्दल अंधारे ते असं बोलल्या, काय म्हणणं आहे आपलं, आपली काय प्रतिक्रिया आहे? मग मस्के सांगतील, जाऊ द्या बाबा, काय बोलायचं असं. तर त्यांना हे सांगा, नरेश म्हस्के तुम्हाला चॅलेंज केलंय म्हणावं की हिंमत असेल तर कधी माझ्या इलाक्यात येऊन बघा, जशी मी इथं येते. उगाच काहीतरी. आणि हो, अजून एक बरं का, याच्या उपर जेव्हा ते बोलतील ना, हो जाऊ द्या जाऊ द्या, तर मी असं म्हणेल, मस्के चलो बख्श दिया, छोड दिया तुझे.
मी आधीच सांगितलंय, जो कुणी मातोश्री ठाकरे आणि निष्ठावंत शिवसैनिकांबद्दल काहीही बोलेल त्याचा चक्रवाढ व्याजासकट हिशोब केला जाईल. हिशोब हात करायचा नाही. काय शहाणपण सांगतात ही लोक, काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण करतात. आणि यांना असं वाटतं की यांच्या या उन्मत्तपणांना लोक घाबरतील. अरे ठीक आहे ना, तुम्ही नगरसेवक कदाचित घेऊन जाल, नगरसेवकांना कुणी बनवलं? आम्ही बनवलं ना. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही माणसं पेरणारी फॅक्टरी आहे. एकनाथ भाऊ, तुम्हाला दाखवता येतो, मीडियामध्ये सांगता येतं, इथे फिरलो, मॉलमध्ये गेलो, वडापाव खाल्लो, टपरीवर थांबलो, इकडे गेलो, तिकडे गेलो. याच्या उलट काय परिस्थिती आहे बरं आता सध्या? त्यांना असं वाटतंय की आपण गप्प बसू शकू. अर्थात ते माझ्यावर ईडी सीबीआय लावू शकत नाही, तो भाग वेगळा. आणि मलाही हे पक्क कळलंय की आज घडीला मोदींच्या दडपशाहीला, हुकुमशाहीला जर कुणी तोंड देऊ शकतो तर तो माझ्यासारखा सडाफटिंग मध्यमवर्गीयच तोंड देऊ शकतो. कारण आमच्याकडे बैमानीचं कुठलंही डबोलो गोळा केलेलं नाही, आम्ही आमच्या कष्टाची भाकर खातो. काल परवा आंदोलनकर्त्या लोकांवरती गुन्हे दाखल करण्याची भाषा झाली. उपमुख्यमंत्री असं म्हणाले की आम्ही मनोज जरांगेची SIT चौकशी लावत आहोत. लावावी का? लावा, आपले काही म्हणणं नाही. मनोज जरांगेची जर तुम्हाला SIT चौकशी लावावीशी वाटत असेल तर ती लावा. मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना शिवीगाळ केली, हे वाईट आहे असं तुम्हाला वाटतंय. आम्ही त्या शिवीगाळीचं समर्थन करत नाही, पण प्रश्न पुढे आहे. जर तुम्हाला शिवीगाळ केलेली जमत नाही आणि म्हणून तुम्ही गुन्हे दाखल करणार असाल जरांगेवर, तर मग उपमुख्यमंत्री महोदय आपण या गोष्टीचं उत्तर द्या की नितेश राणेने ज्या पद्धतीने आई बहिणीवरून शिव्या दिल्या त्याच्यावर कुठली चौकशी लावणार आणि कुठला गुन्हा दाखल करणार आहात? मोहित कंबोज सारखा एक उपरा जो महाराष्ट्राच्या जीवावर जगतो वाढतो, तो इथं येऊन महाराष्ट्राच्या लेकी बहिणींना धमकावतो, त्याला कुठलं कलम लावणार आहात तुम्ही? SIT चौकशी लावायची आहे, फडणवीसांनी SIT चौकशी जरूर लावावी, पण SIT चौकशी लावताना एक SIT चौकशी भीमा कोरेगाव प्रकरणाचीही लावली पाहिजे की त्याचं काय झालं सांगा. SIT चौकशी लावायची आहे, बिनधास्त लावा, पण ती SIT चौकशी लावताना अनिक्षा जयसिंगानी प्रकरणाचं काय झालं आणि त्याची SIT कधी करणार आहात ते पण सांगा.
अनिक्षा जयसिंगानी प्रकरण विसरून चालणार नाही राजे हो, कारण स्वतः माझ्या अतिप्रिय भाऊजईने FIR केली होती. अमृता वहिनींनी स्वतः FIR केली आहे आणि त्यावर सभागृहाच्या पटलावर नुरा कुस्ती कशी असते बघा. हा नुरा कुस्ती, नुरा कुस्तीमध्ये एका उपमुख्यमंत्र्याने प्रश्न विचारला, देवेंद्रजी अशी अशी FIR झाल्याची माहिती आहे, कृपया सभागृहाला अवगत करावे. लगेच दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी, खोटं बोलतीये का, असंच घडलं. दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी लगेच काय काय झालं, कसं कसं झालं आणि माझ्या पत्नीला अनिक्षा जयसिंगानी ब्लॅकमेल करत होती आणि ती आमच्या घरात शिरली होती आणि आमच्या बायकोवर तिने स्पाईंग वगैरे केलं आणि तिचे काही व्हिडिओज वगैरे काढले. कोण सांगतंय? राज्याचे गृहमंत्री. यावर प्रश्न विचारणाऱ्याने पुन्हा कुठलाही क्रॉस क्वेश्चन केला नाही. किती मॅच फिक्सिंग असते बघा, किती मॅच फिक्सिंग असते की ज्या आताचे उपमुख्यमंत्री आणि तेव्हाचे मंत्री ज्यांनी याच्यावर एक चकार प्रश्न विचारला नाही आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं की माझ्या पत्नीवर स्पाईंग झालं, तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला गेला आणि म्हणून तिने एक पोलीस कंप्लेंट केलेली आहे. देवेंद्र भाऊ, माझा पुन्हा प्रश्न आहे आपल्याला, आपण या राज्याचे गृहमंत्री आहात, आपल्याबद्दल, आपल्या कुवतीबद्दल मला अंदाज आहे आणि मी आपल्याला अतिशय सन्मानाच्या भाषेत प्रश्न विचारते, मी कुठलीही आक्रस्ताळी भाषा करत नाहीये. देवेंद्र भाऊ, या राज्याचे गृहमंत्री म्हणून जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पत्नीचेच संरक्षण करू शकत नसाल तर आमच्यासारख्या बहीण लेकींचे संरक्षण कसे कराल? का आली होती ती बाई, तिनं का स्पाईंग केलं आणि कसले व्हिडिओ तिच्याकडे होते, याची SIT चौकशी लावणार का देवेंद्र भाऊ? ती SIT चौकशी एकदा लावा. उगाच मराठा OBC मध्ये भांडणं लावायची कामं करू नका. काय म्हणाले ते? SIT चौकशी हो लावा की, बिलकुल लावा. समृद्धी महामार्ग सदोष असताना, अपूर्ण असताना, समृद्धी महामार्गाचं काम पूर्ण झालेलं नसताना फक्त आणि फक्त श्रेयवादाचे राजकारण करण्यासाठी घाईघाईत त्या समृद्धी मार्गाचे तुम्ही उद्घाटन केले. त्या समृद्धी मार्गावर हजारो जीव गेले. जे हजारो जीव गेले त्याला जबाबदार कोण, त्याची SIT चौकशी कधी लावणार आहात तेही एकदा सांगा. ती लागली पाहिजे SIT चौकशी, कारण आम्हाला हे पक्क माहिती आहे की कालपर्यंत भाजपाने ठरवून हिंदू मुस्लिम दंगल निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जाणीवपूर्वक नितेश राणे असतील, राणा असतील किंवा अजून काही यांच्या भक्तुल्यांची गँग मोठी, यांच्याकडे नेते नाही आहेत, सगळे भक्तुल्य आहेत. नेत्यांना यांनी ऑलरेडी संपवले. म्हणजे ज्या मुंडे साहेबांची बॅग घेऊन फडणवीस वावरायचे, मुंडे साहेबांची बॅग वागवायचं काम जे फडणवीस साहेब करायचे, त्याच फडणवीसांनी त्याच मुंडेंच्या लेकीचं, पंकजा मुंडेंचं राजकारण संपवण्याचं कटकारस्थान केलं.
त्यामुळे तुम्ही ओबीसींचेही नाहीत हे आम्हाला पक्क कळलेलं आहे. तुम्ही ओबीसींचे असतात तर ओबीसी नेते विनोद तावडे, ओबीसी नेते चंद्रशेखर बावनकुळे, ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांना राजकारणातनं संपवण्याचा घाट तुम्ही घातला नसता. आणि तुम्हाला खरंच ओबीसीबद्दल पुळका असता आणि तुम्हाला ही सगळी माहिती असती तर देवेंद्र भाऊ कधी काळी तुमच्या गळ्यातला ताईत असणाऱ्या आशिष शेलारांना साईडलाईन करत तुम्ही तुमच्या लाडक्या गँगमध्ये नवीन प्रसाद लाड आणि नवीन लोकांची भरती करून घेतली नसते. असो, हा तुमच्या तुमच्या घरातला प्रश्न आहे, आम्हाला त्याच्यावर बोलायचं नाही. पण तुम्ही ओबीसींचे कैवारी नाहीत हे तुम्हाला एकदा समजावून सांगितलं पाहिजे. हिंदू विरुद्ध मुस्लिम ही दंगल पसरवण्याचा प्रयत्न केला गेला. शिवछत्रपतींची शपथ घेऊन आम्ही आरक्षण देणार आहोत म्हणतात आणि जरांगे सारख्या, ठीक आहे ना, जरांगे जास्त शिकलेले नसतील, तुम्ही सांगायचं ना समजावून. मंगेश चिवटे कशासाठी पाठवत होता 10-10 वेळा, सांगायचं त्याने समजावून काय ते की अधिसूचना आणि अध्यादेशामध्ये फरक असतो म्हणून. शिवछत्रपतींची शपथ घेऊन तुम्ही अधिसूचना नुसती हातात देता आणि सांगता की मी मराठ्यांना आरक्षण द्यायला कटिबद्ध आहे. त्याच वेळेला भुजबळ साहेब सांगतात की ओबीसींच्या आरक्षणाला मी हात लावू देणार नाही. अगदी त्याच वेळेला पडळकर सांगतात की धनगरांना ST मधून आरक्षण मिळालं पाहिजे. तर त्याच वेळेला नरहरी झिरवळ सांगतात की असं झालं तर मी माझ्या आदिवासीचे 25 आमदार राजीनामा देतील. राजे हो, विचार करा. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, नरहरी झिरवळ सगळे एकाच सरकारमध्ये आहेत. सगळे एकाच सरकारमध्ये आहेत, पण परस्पर विरोधी विधानं, नुरा कुस्ती कशी चालू आहे. अरे आम्ही काय धोत्राला इन करतो का? का कानात बिडे आहेत आमच्या? येड्यात काढता तुम्ही आम्हाला. तुम्हाला जाणीवपूर्वक पोलरायझेशन करायचे, पोलरायझेशन मराठा विरुद्ध ओबीसी. का पोलरायझेशन करायचे? येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना माहिती आहे ते विकासाच्या मुद्द्यावर मतं मागू शकत नाहीत, कारण विकासाचा मुद्दा सांगण्यासाठी नाहीच आहे भाजपाकडे. म्हणून तुम्हाला राम राजकीय टूल किट म्हणून वापरावा लागतो. राम श्रद्धेचा विषय आहे, पण राम तुम्हाला धर्माचा आधार राजकारणासाठी घ्यावा लागतो. तुम्ही धर्माच्या नावावर मतं मागायला निघालात, कारण विकासाच्या नावावर तुम्ही मतं मागू शकत नाहीत. आणि म्हणून आता जी काही तुम्ही ट्रॅप लावायचा प्रयत्न करताय, हा मागे आहे का, कोण मागे आहे, कोण बोलविता धनी आहे? फडणवीस साहेब, इतना तो मैं भी जानती हूँ, इतना तो मैं भी जानती हूँ कि आप चाणक्य बिल्कुल नहीं हो, लेकिन कपट कारस्थान में कुछ कम भी नहीं हो. हे मला पक्का माहिती आहे की SIT चौकशी आणि SIT चौकशीच्या दरम्यान भाषण करताना तुम्ही जरी राजेश टोपे आणि आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतलं तरीही फडणवीसजी तुमचा कहीं पे निगाह है कहीं पे निशाना आहे. तुम्हाला पवार साहेबांना बोलायचंच नाहीये, तुमचा असल निशाणा एकनाथ शिंदेच आहे.
खात्रीने. तुम्ही इकडचं तिकडचं काहीच बोलू नका देवेंद्र भाऊ. याची SIT, त्याची SIT करून तुम्ही काही रहम्या घोळ घालू नका. जर तुम्ही खरेच इमानदार असाल आणि कायदा आणि सुव्यवस्थेप्रती तुम्ही अत्यंत जबाबदार आणि गंभीर असाल आणि मुख्यमंत्री पदाची, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना जर भारतीय संविधानाला स्मरून तुम्ही शपथ घेतली असेल की तुमच्या निदर्शनास आणून दिलेली कुठलीही बाब, कुणाबद्दलही अधिकचा आकस आणि अधिकचे ममत्व न बाळगता तुम्ही त्याचे निराकरण करू शकाल, अशी शपथ घेतलेली तुम्हाला स्मरणात असेल, तर देवेंद्र भाऊ, मागच्या 5-7 वर्षात ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडल्या त्याचा व्हाईट पेपर सादर करा, त्याची श्वेतपत्रिका काढा. ती श्वेतपत्रिका काढायची तुमची हिंमत आहे का ते सांगा, मग बाकीचं बोलू.